गौरक्षेच्या नावाखाली तरुणांची माती फिरवण्याचे काम सुरू, सामाजिक कार्यकर्ते मनोज वाघमारे यांचा आरोप. तर जो गोरक्षक पोलिसांना सोबत घेऊन कारवाई करत नाही त्यांच्याशी आमचा संबंध नाही, गौरक्षक शिवशंकर स्वामी यांचे स्पष्टीकरण. आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते मनोज वाघमारे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर माननीय शिवशंकर स्वामी यांची पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव येथे भेट घेतली. तेव्हा शिवशंकर स्वामी यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली की, जो गोरक्षक पोलिसांना सोबत घेऊन कारवाई करत नाही त्यांच्याशी आमचा संबंध नाही. तसेच कारवाई केलेले पशुधन संबंधित पोलीस ठाण्याच्या मार्फत गोशाळेत दिले जाते, तिथे मरेपर्यंत त्यांचा सांभाळ केला जातो. तसेच कोणताही स्टॅम्प अथवा करार करून कोणतेही पशुधन कोणालाही दिले जात नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याबाबत संबंधित पोलीस ठाणे आणि गोशाळेत जाऊन आपण जनावरांची माहिती घेऊ शकता, असेही त्यांनी यावेळी सांगितले. तर सामाजिक कार्यकर्ते मनोज वाघमारे यांनी आजवर कारवाई केलेल्या हजारो पशुधनांचा हिशोब देण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी मनोज किशोर वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता, वैराग. मी याआधी अ, मा सोलापूर एस पी, सोलापूर अ, जिल्हा अधिकारी साहेब, धाराशिव एस पी, धाराशिव जिल्हा साहेब अनेक वेळा पत्रे कळवले होतं. अ, आपल्या तरुण मुलं या गोरक्षणाच्या नावाखाली गोरक्षक शोषण, मोठे गोरक्षक शोषण करत आहेत तरुण मुलांचं. त्याच्याबद्दल मी त्यांना बोललो की बाबा, न- तरुण मुलाचं आयुष्य वाया चाललेलं आहे. गोर मोठे गोरक्षक अ, तरुण मुलांना अ, फितवून गाड्या पकडायला लावणे, मारा मारामारी करायला लावणे, त्या पद्धतीचं काम करत असून मी शिवशंकर गोस्वामी यांना विचारतो तुमच्या माध्यमातून की शिवशंकर गोस्वामींनी म्हणतो की आजपर्यंत मी पन्नास हजार जनावरे पकडली आहेत. जर पन्नास हजार जनावरे जर शिवशंकर गोस्वामींनी पकडली असती तर त्याचं उत्पन्न मी दोन दोन पट किंवा तीन पट म्हणणार ना, एक पटच, तर पन्नास हजार जनावराचं एक लाख उत्पन्न, अं, एक लाख जनावरात अं, व- व- जनावराचं एकूण उत्पन्न व्हायला पाहिजे होतं. ती एक लाख जनावरे शिवशंकर गोस्वामींनी कुठं विकली का गोशाळेमध्ये आहेत? जर गोशाळेमध्ये असतील तर कुठल्या गोशाळेमध्ये किती जनावरे आहेत याची मला शिवशंकर गोस्वामींनी तुमच्या माध्यमातून कळवावं. अन्यथा शिवशंकर गोस्वामीच्या विरोधात बॅन शिवशंकर गोस्वामी या पद्धतीचा मोर्चा उघडला जाईल. या याआधी सुद्धा बार्शीमध्ये एक दोन तीन महिन्याखाली बार्शीमध्ये अं, मारहाण करून त्या कुरेशी अन्नावावरून त्याच्याजवळ काय जनावरं पकडलेली नव्हती. कुरेशी अन्नाव आहे, त्या अन्नावावरून त्या डुप्लिकेट गोरक्षकांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्या मंडळीला छेडछाड करून त्याच्याजवळी काही रक्कम काढून घेतली होती. असा बार्शी तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. तरी म- मला प्रशासनाला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की प्रशासनाने योग्य ती या डुप्लिकेट गोरक्षक का ओरिजिनल गोरक्षक ही ठरवून त्यांच्यावर कार्यवाही करावी, ही माझी नम्र विनंती आहे. जर गोर तुम्ही जर गोशाळेत जनावरे जमा केली असतील गोरक्षक म्हणून तर त्याचा त्याचा आम्हाला त्याची आम्हाला हिशोब मिळावा, ह्यासाठी मी जिल्हाधिकारी साहेब धाराशिव किंवा जिल्हाधिकारी साहेब सोलापूर, पोलीस अधीक्षक धाराशिव किंवा पोलीस अधीक्षक सोलापूर यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला व मी हिशोब मागतोय की ही जनावरे तुमच्या पोलीस स्टेशन अंतर्गत किंवा तो कलेक्टर साहेबांना बी मी मागणी केलेली आहे की तुमच्या अखत्यारीत असणाऱ्या विषयाच्या अंतर्गत आपण मला ह्याची पूर्ण ह्या जनावरांची माहिती मिळावी. ह्या पद्धतीत वेळोवेळी मी पत्रव्यवहार केलेला आहे त्यांच्याबरोबर.
तुम्ही गोशाळेत जाऊन वगैरे काय चौकशी केली का जनावर वगैरे काय?
मी ह्याच्या आधी गोशाळेत चौकशी केली, तुम्ही शेतकऱ्याला बॉन्ड करून देता का?
हां हां.
तर गोशाळेत असं सांगितलं जातं की आम्ही शेतकऱ्याला बॉन्ड करून देत नाही, आम्ही ते ते जनावर मरेपर्यंत आमच्या गोशाळेत सांभाळतो. जर गोशाळेत तुम्ही मरेपर्यंत सांभाळत असाल तर मग तुमच्याकडे ज मेलेल्या जनावराचा शासकीय अहवाल, शासकीय म्हणजे शासकीय डॉक्टरांचा अहवाल मला मिळणं अनिवार्य आहे. मी शिवशंकर गोस्वामी बरोबर डिबेट करायला तयार आहे की शिवशंकर गोस्वामी जर खरंच गोरक्षक असेल तर त्यानं मला ह्या पन्नास हजार जनावरांचा हिशेब द्यावा, अन्यथा गोरक्षणाच्या नावाखाली काळा धंदा उघडला असं मी शिवशंकर गोस्वामीबद्दल मानतो. त्याच्यामुळं शासनानं शिवशंकर गोस्वामीच्या वाहनाची, शिवशंकर गोस्वामीच्या स्थावर मालमत्तेची, शिवशंकर गोस्वामीच्या जंगम मालमत्तेची चौकशी करून शिवशंकर गोस्वामीवर गुन्हा दाखल करावा.